शेतकरी बंधूंनो नमस्कार. राज्यात 15 मार्चपासून 3 दिवस म्हणजेच 15, 16 आणि 17 मार्च दरम्यान ढगाळ वातावरण राहणार असे प्रामुख्याने हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी हा अंदाज वर्तवला आहे. या कालावधीत आभाळ दाटून राहील, मात्र पावसाची शक्यता नाही. आकाश निरभ्र न राहता अनेक ठिकाणी सूर्यदर्शन शक्यता कमी आहे. पावसाचा धोका नाही, पण वातावरण राहील ढगाळ. तर यांच्या मते नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी पावसाची चिंता करण्याची गरज नाही, कारण 15 ते 17 मार्च दरम्यान पाऊस पडणार नाही. नागपूर, भंडारा, गोंदिया आणि तेलंगणा भागात मात्र हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे, परंतु महाराष्ट्रातील इतर भागांमध्ये पावसाचा प्रभाव राहणार नाही. 20 मार्चनंतर अवकाळी पावसाचा इशारा. मार्चच्या शेवटच्या आठवड्यात विशेष 20 मार्चनंतर राज्यात हवामानामध्ये मोठा बदल होणार आहे. या कालावधीत अवकाळी पावसाची शक्यता असून वातावरण अधिक खराब होण्याची शक्यता आहे. यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या पिकेची योग्य ती व्यवस्थापन करावे असे आपला अंदाज आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा सल्ला. हवामान अंदाजानुसार शेतकऱ्यांनी पुढील गोष्टी लक्षात घ्या. कांदा, हरभरा आणि गहू 20 मार्चपूर्वी काढणी करावी. इतर पिके ज्या पिकांची काढणीची शक्यता असेल ती वेळ पूर्ण करावी. काढलेली पिके झाकून ठेवावीत. अवकाळी पावसामुळे नुकसान टाळण्याची योग्य ती खबरदारी घ्यावी. शेतकऱ्यांसाठी सतर्क राहावे. तर 20 मार्चनंतर हवामानात आणखी खराब होऊ शकते, त्यामुळे शेतकऱ्यांनी वेळेत आवश्यक ती उपाययोजना करावी. सध्या तरी 15 ते 17 मार्च दरम्यान फक्त ढगाळ वातावरण राहील आणि घाबरण्याची शक्यता नाही. जर काही वातावरणात बदल झाला तर लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलवर अपडेट दिली जाईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.